Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
40 वर्षानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सर्व रिटघर गावं एकत्र येऊन bhim jayanti धुमधडाक्यात साजरी केली. रिटघर येथे सकाळी 9 वाजता महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. दिवसभर लेझिम, प्रबोधन भजन तसेच ब्रास बँडवरती भीमगीते, भीमशिवगीते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील भाषणे, खेळ अशा विविध कार्यक्रमांची रेचकेच ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी मौजे रिटघर ग्रामपंचायत, भीमगर्जना मित्रमंडळ, सिद्धार्थनगर रमाई महिला मंडळ, रिटघर महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ, सरपंच सुभाष भोपी, पोलीस पाटील दीपक पाटील यांच्यासोबत कार्यक्रमांचे आयोजन भीमगर्जना मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रकाश जाधव, सचिव दत्ता जाधव, उपाध्यक्ष अनिल जाधव, खजिनदार बाळकृष्ण जाधव, ऑडिटर जयवंत जाधव या सर्व मंडळींनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षता अजिंक्य जाधव यांनी केले.
रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला.
11 रुपये.
आणि
दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहर होऊन गेले. दलितांची तलवार होऊन
सिद्धार्थनगर आज हा गाव असा आम्ही बोर्डाचं अनुकरण केलेलं आहे. दुसरी गोष्ट केलेलं आहे, आज आपल्या भारताला जो न्याय किंवा जी घडण ती दिली ही बाबासाहेबांनी दिली. कुणी जरी किती जरी म्हटलं का मी हे केलं, मी ते केलं, ते केलेलं नाही. बाबासाहेबांनी बरंच काय केले आणि त्यांच्या आधारावर हल्ली न्यायाधीश किंवा जे वरची मंडळी चाललेली आहे. बंधूंनो, मला एक थोडंसं कमी वाटतं, आज आमचे गुरुजी पाहिजे, कारण गुरुजींची एकच इच्छा होती तर सर्व गाव एक राहा किंवा एक व्हा. तसंच एक महिन्यापूर्वी ही सगळी मंडळी आपल्या घरी आली आणि सांगितलं आम्ही एकत्र हे करतोय. तर मला पण वाटलं का काहीतरी इथं घडतं आणि खरोखर तुमचं सगळ्यांचं तर गुरुजी प्रकाश मनापासून अभिनंदन आहे, कारण एकीचं बल मोठं असतं. थोडीशी विखडलेली तोंड आज एक झाली, ह्या निमित्तानं का ना होई पण ती एक झाली. अशीच एकीन राहा, तुम्हाला कुठलाही काही कमी पडला येणार नाही.
आज रोजीला मी सांगत होतो का हा आपण नल चालू केले, खुर्च्या दिल्या तुम्हाला, अजून कॉन्क्रीट सुद्धा करू, पण तुम्हीच सांगितलं तर जरा आमचा हे कार्यक्रम होऊ द्या, आपल्याला पाणी मारायला लागेल. तर ते करू, काय करू, करणारी मंडळी शिकार आहे सुभाष ऑफिसरी, परंतु तुमच्या एकीचा बल मोठा आहे. तुम्हाला सर्वांना अजून मी धन्यवाद देतो एकीचा. आणि एकी ही बरंचसं काही सांगून जातं. आज आपल्याकडं सिद्धार्थनगर कुठं होता, पण सिद्धार्थनगरचा बोर्ड लागला, कोणी आला इथं बौद्धवाडा आहे, सिद्धार्थनगर आहे, हे समजायला लागलं. असं का समजायला लागलं? तर तुमच्या मुला, तुमच्या एकी मुला. एवढे दिवस होतं नव्हतं, पण तुमची, अरे बाई, तुमची एकी ही एकी महत्वाची आहे. आणि आज सगळी मंडळांच्या चेहऱ्यावर बघून आनंद. आणि बाबासाहेबांच्या बद्दल आमचे गायकर बोलले, तर बाबासाहेबांच्या बद्दल बोलण्यासारखं 2 दिवस जरी इथं राहायला माणूस बोलत तरी ते कमी पडत. आणि ते काय मी बोलत नाही, फक्त मला एवढंच सांगून हे करतो का तुम्ही एकीन राहा, एकीन करा, सगळं काय होईल. आणि पुढल्या वर्षी मी एक ग्वाही देतो इथं, कारण ग्वाही द्यायची नव्हती पण देतोय, का पुढला कार्यक्रम आपला मोठ्या विहारामध्ये इथं होईल. चला, चला, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा.